नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 29 मार्चला शनिवारी शनि अमावस्या आहे, परंतु नक्की या दिवसाचं काय महत्त्व आहे, या दिवशी कोणते उपाय करायचे, या दिवशी होणारे शनीचे गोचर भ्रमण कोणत्या राशींना साडेसाती आणि कोणत्या राशींना पनवती लावणार आहे, खरंच ही शनि अमावस्या एवढी घातक आहे का, त्रासदायक आहे का, याचा जगावर काय परिणाम होणार आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येत असते, परंतु सोमवारी अमावस्याला जसं आपण सोमवती अमावस्या म्हणतो त्याचप्रमाणे शनिवारी येणाऱ्या अमावस्याला श्री शनि अमावस्या असं म्हटलं जातं. तसं प्रत्येक अमावस्याला महत्त्व असतं, परंतु शनि अमावस्याला विशेष असं महत्त्व असतं. या कारणास्तव असतं की ती अमावस्या ही शनिदेवांना समर्पित असते. श्री शनी हे रंगाने कृष्ण म्हणजेच काळे आहेत आणि अमावस्याला चंद्र नसल्यामुळे काळोखी असते आणि त्यामुळे अमावस्यावरती शनी अंबल हा असतो. तुम्ही बघा, लक्ष्मीपूजन सुद्धा अमावस्यालाच येत असतं. तर पितरांना अन्नभाग देऊन तृप्त करण्यासाठी देखील अमावस्याचा दिवसच महत्त्वपूर्ण मानला जातो. तसेच ज्या मंडळींना शनी महाराजांची पनोती आहे किंवा ज्यांना साडेसाती आहे त्यांनी या दिवशी केलेले उपाय हे निश्चितच फायदेशीर ठरतात. चला आता पाहूयात आपण अमावस्या कधी लागते आणि कधी संपते. अमावस्या ही 28 मार्च रोजी शुक्रवारी संध्याकाळी 7:30 सुरू होते आणि 29 मार्च रोजी शनिवारी संध्याकाळी 4:30 अमावस्या संपते. आपल्या धर्मामध्ये उदय तिथी म्हणजे सूर्य ज्या दिवशीची तिथी पाहतो ती अमावस्या किंवा तो दिवस महत्त्वाचा मानला जातो आणि त्यानुसार श्री शनि अमावस्या ही 29 मार्च रोजी म्हणजे अर्थातच शनिवारी साजरी होणार आहे. यालाच आपण दर्श अमावस्या असं म्हणतो. म्हणजे सूर्याने ज्या तिथीचं दर्शन घेतलं ती तिथी म्हणजे ज्या दिवशीची सूर्य अमावस्या सूर्याने पाहिली ती अमावस्या महत्त्वपूर्ण मानली आणि म्हणून आपण 29 मार्चची अमावस्या पाहतो. तसेच 29 मार्च 2025ला सूर्यग्रहण आहे. हे तुम्हाला माहीत आहे की सूर्यग्रहण हे नेहमी अमावस्यालाच होतं आणि पौर्णिमेला चंद्रग्रहण होतं, पण हे सूर्यग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही आणि त्यामुळे त्याचे वेध आणि त्याचे नियम पाळायचे नाहीत. गर्भवती स्त्रियांनी देखील या सूर्यग्रहणाचं टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. मुळात या अमावस्याचं असणारे हे ग्रहण आपल्या भारत देशामध्ये दिसणारच नाहीये, पण आता ते कोठे दिसणार आहे हेही थोडक्यात जाणून घेऊया. हे सूर्यग्रहण उत्तरी पश्चिमी आफ्रिका, उत्तर अमेरिकेचा उत्तर पूर्व भाग, युरोप, उत्तर Russia, Canada, Portugal, Spain, Ireland, France, United Kingdom, UK, Denmark, Germany, Norway, Finland, Russia इत्यादी ठिकाणी दिसणार आहे. आता आपण बघूया हे ग्रहण कोठे दिसणार नाहीये. ही माहिती आपल्यासाठी महत्त्वाची आहे. हे ग्रहण भारतात दिसणार नाहीये आणि त्याचबरोबर Pakistan, Sri Lanka, Nepal, Afghanistan, Fiji, Mauritius आणि इतर आशिया देशातून देखील हे ग्रहण दिसणार नाहीये. तसेच साऊथ आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि साऊथ अमेरिका तेथे देखील हे ग्रहण दिसणार नाहीये. चला आता आपण शनीच्या गोचरबद्दल किंवा भ्रमणाबद्दल पाहूया. या दिवशी म्हणजे 29 मार्च 2025ला श्री शनी महाराज मीन राशीत प्रवेश करतात आणि मकर राशींच्या लोकांवर असलेली साडेसाती ही समाप्त होते आणि मेष राशींच्या लोकांची साडेसाती सुरू होते. त्याच वेळेस मीन राशींच्या मंडळीवर साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होतो आणि कुंभ राशींच्या मंडळीवर साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होतो आणि त्यानुसार कुंभ, मीन आणि मेष राशींच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा प्रभाव हा सुरू होईल. त्याचबरोबर कर्क आणि वृश्चिक राशींची जी पनवती होती ती आता संपेल आणि सिंह आणि धनु राशीला पनवती सुरू होईल. साडेसाती आणि पनवती असणाऱ्यांनी काय उपाय करायचे हेही आपण थोडक्यात पाहूया. शनिदेवांच्या अमावस्येच्या दिवशी काय उपाय करायचे? वास्तविक मेष, कुंभ, मीन, सिंह आणि धनु या राशींच्या मंडळीने हे उपाय आवर्जून करावे आणि त्याचबरोबर ज्यांना आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रास उद्भवत आहेत अशा मंडळींनी देखील हे उपाय जरूर करून पाहावेत. अमावस्येच्या दिवशी घरातल्या सगळ्यांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. काळं तीळ घालून आंघोळ केली तर उत्तम आणि जमल्यास नदी किंवा तीर्थक्षेत्री आंघोळ करावी. संगमावर आंघोळ केली तर अतिउत्तम. जर तुमच्याकडे प्रयागराजचं पाणी म्हणजेच गंगाजल कोणी दिलं असेल तर ते देखील आंघोळीच्या पाण्यात टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. अर्थात आंघोळ करताना आपण आपल्या आवडीचा कोणताही मंत्र किंवा गणपती अथर्वशीर्ष जरूर म्हणावे. आणि याचबरोबर या दिवशी घराच्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन व उजव्या हातावर दुसरा हात ठेवायचा आहे तो डावा, आणि 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आणि घरामध्ये 11 वेळा म्हणून झाल्यावरती ते सर्वत्र कोपऱ्या कोपऱ्यामध्ये टाकायचं. यामुळे घराचं वाईट शक्तीपासून, वाईट गोष्टीपासून आणि सर्व बाधांपासून संरक्षण होतं. अमावस्येच्या दिवशी आपण घरातल्या देवापुढे नारळ देवांना अर्पण करावा किंवा श्री शनी मंदिरात जाऊनही आपण नारळ अर्पण करू शकता. तुम्हाला जर तो नारळ वाढवायचा असेल तर तो तुम्ही नारळ वाढवावा आणि तो त्या ठिकाणी देवतांना अर्पण करावा. तो फोडलेला नारळ मात्र आपण अजिबात खाऊ नये.
ज्या वास्तूमध्ये तुमच्या अशांतता असेल आणि वास्तूला नजर लागली असेल तर एक नारळ सगळ्या वास्तूमध्ये फिरवावा आणि दरवाजाच्या बाहेर उभं राहावं, घराकडे तोंड करावं, शेंडी आपल्या दरवाजाकडे करावी आणि तो दरवाजामध्ये फोडावा. कोणालाही इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. पण हा नारळ कोणालाही इजा होणार नाही अशा ठिकाणीच टाकून द्यावा, पाण्यात सोडावा किंवा एखाद्या झाडाखाली ठेवून द्यावा. तोही नारळ आपण खाऊ नये. अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करून पाण्यामध्ये खडे मीठ किंवा जाड मीठ, हळद आणि भीमसेन कापराचा चुरा, चिमूटभर थोडंसं गोमूत्र टाकून आपल्या संपूर्ण घराच्या ज्या फरशा आहेत त्या पूर्ण घराच्या फरशा पुसून काढाव्यात. त्याचबरोबर तुम्हाला तुमचे जे पित्र आहेत त्यांना संतुष्ट करण्यासाठी दुपारी 12 वाजता एका पत्रावळीवरती एक चपाती घ्या किंवा पोळी घ्या, साधी आपली चपाती आणि त्यावरती थोडासा भात पांढरा, थोडंसं तूप टाका, 5-7 काळे तिळाचे दाणे आणि तांदळाची खीर आणि त्यावरती टाका आणि दक्षिणाभिमुख बसा. पितृसूक्त म्हणा. तुम्हाला वाचता नाही आलं तर ऐकलं तरी चालेल. मग हे सर्व तुम्ही गाईला अर्पण करा किंवा पाण्याजवळ किंवा कोणत्या तरी झाडात नेऊन सोडा. याने तुमचे पितृ संतुष्ट होतील. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना तुम्ही संरक्षण म्हणून एक असोला नारळ म्हणजे सेंडी असलेला नारळ, नजर लागू नये म्हणून हा नारळ तुम्ही घराला बांधू शकता. गोरक्षी किंवा कोवळा लाल जी कोवळा आहे तो लाल कपड्यात बांधून तुम्ही मुख्य दरवाजाच्या वरतीही बांधू शकता. अमावस्येच्या दिवशी तुम्ही शिवाक्ष देखील आपल्या घरामध्ये लावू शकता. अमावस्येच्या दिवशी शक्यतो परान्न घेऊ नये. तसेच दाढी कटिंग करणे, उसने पैसे देणं घेणं, कर्ज काढणं या गोष्टीही शक्यतो या दिवशी टाळाव्यात. तसेच अमावस्येच्या दिवशी तुळशीची पाने, बेलपत्र तोडू नये. तसेच अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा आवर्जून लावावा, पितरांच्या नावाने लावावा. तसेच पितरांच्या नावाने गरिबी व्यक्तीला दूध किंवा तांदूळ आवर्जून दान करावे. जर तुम्हाला शनी मंदिरात जाता आले तर या दिवशी आवर्जून जा. मंदिरात मोहरीचे तेल, काळे उडीद, काळे तीळ शनिदेवांना अर्पण करा. आता शनी अमावस्येला जे शनींचे संक्रमण होते, अमावस्या ही त्या दिवशी आहे आणि याचा संपूर्ण जगावरती वाईट परिणाम होऊन काहीतरी वाईट घडणार आहे असं काहीतरी चुकीचे रील्स पसरवले जात आहेत. उगाचच समाजामध्ये घबराट पसरवली जाते, तर तसं नाही आहे. जर तुमची प्रवृत्ती चांगली असेल तर तुम्हाला त्रास होणार नाही, घाबरू नका. शनी महाराज हे न्यायदेवत आहेत. जर तुम्ही गुन्हा केला नाही तर तुम्हाला शिक्षा होणार नाही. जर तुमची कर्म चांगली असतील तर शनी महाराज तुम्हाला काही त्रास होऊन देणार नाहीत. उलट साडेसाती किंवा पनवती किंवा शनीच्या महादशा ह्या तुमचं वाटोळं करतात असं अजिबात नाही. आपली कशी कर्म आहेत त्यानुसार आपल्याला कमी जास्त फळ मिळतात.
आपल्यामुळे किती लोकांचं चांगलं झालंय, किती लोकांचं वाईट झालंय, आपण कोणावर जळतोय का, आपण कोणाचा मत्सर करतोय का, इतरांचं चांगलं बघून आपल्याला त्रास होतोय का, इतरांच्या दुःखात आपण सहभागी होतोय का, त्याचं वाईट झाल्याने आपल्या मनाला आनंद होतोय, लोकांच्या आनंदाने आपण दुःखी होतोय का, किंवा लोकांच्या त्रासाने तुम्हाला आनंद मिळतोय का? अर्थात या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही तुमच्या मनालाच विचारा आणि जर तुमचं मन हे उत्तर सकारात्मक देत असतील तर शनी महाराज तुम्हाला कसलाही त्रास देणार नाही. पण कर्मफलदाता शनी महाराज हे तुमच्या कर्माची फळ तुम्हाला देतात आणि त्यामुळे उलट शनी महाराजांचं स्वागतच आपण करावं, जेणेकरून शनी महाराज आपलं कोण परकं कोण याची जाणीव करून देतील. त्याचबरोबर तुम्ही इतरांचा जर द्वेष करत असाल, मत्सर करत असाल, लोकांचं वाईट पाहून तुम्हाला आनंद होत असेल, लोकांचं चांगलं पाहून तुम्हाला दुःख होत असेल तर निश्चित समजा शनी महाराज तुम्हाला काही सोडणार नाहीत. आणि त्यामुळे इतरांच्या कल्याणाची भावना ठेवणाऱ्या मंडळींना शनी महाराजांचा काहीच त्रास होत नाही. तुमच्यामध्ये असलेली ही सकारात्मकता आणि तुम्ही कोणाचं वाईट केलं तर तुमचं वाईट होणार आणि नाही केलं तर होणार नाही ही प्रवृत्ती जर लक्षात ठेवली तर तुम्हाला कुठलाही त्रास ग्रहांचा होणार नाही. आणि यालाच म्हणतात कर्मविपाक सिद्धांत. तर मंडळी, अमावस्याविषयी व सूर्यग्रहण तसेच तुमच्या शंका व अनुभव सिद्ध काही उपाय या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.